महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना मार्ग अखेर मोकळा झाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या महानगरपालिका निवडणुकांसाठी राज्य सरकारने एक ऐतिहासिक आणि दूरगामी परिणाम करणारा निर्णय घेतला आहे. मुंबई वगळता पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, जळगाव, अकोला, धुळे, लातूर यासह राज्यातील सर्व अ, ब आणि क वर्ग महापालिकांमध्ये प्रभाग रचनेचे आदेश देण्यात आले आहेत. चला या रोमांचक, माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया, निवडणुकांच्या तयारीचे तपशील समजून घेऊया आणि या निर्णयामुळे भविष्यात काय बदल घडणार आहे त्याचा विचार करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Maharashtra सरकारने अ, ब आणि क वर्ग महानगरपालिकांसाठी प्रभाग रचनेचे आदेश जाहीर केले आहेत. यामध्ये राज्यातील प्रमुख शहरे जसे की पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली, कोल्हापूर, सोलापूर, अमरावती, जळगाव, अकोला, धुळे, लातूर, सांगली, मिरज, कुपवाड आणि इतर महापालिकांचा समावेश आहे. विशेष बाब म्हणजे मुंबई महानगरपालिका या प्रक्रियेला अपवाद ठरली आहे. मुंबईत सध्या दोनशे सत्तावीस एकच सदस्यीय प्रभाग कायम राहणार असून इतर सर्व महापालिकांमध्ये चार सदस्यीय प्रभाग रचना लागू करण्यात येणार आहे. या नवीन रचनेनुसार प्रत्येक प्रभागातून चार नगरसेवक निवडले जातील, ज्यामुळे स्थानिक पातळीवर प्रतिनिधित्व अधिक व्यापक, समावेशक आणि प्रभावी होईल. हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांना नवीन नेतृत्व देण्यासाठी, शहरांचा विकास घडवण्यासाठी आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यामुळे स्थानिक पातळीवर रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, वाहतूक आणि आरोग्य सुविधा यासारख्या मूलभूत समस्यांवर प्रभावी उपाययोजना करता येईल. महाराष्ट्रातील महापालिका निवडणुका गेल्या काही वर्षांपासून विविध कारणांमुळे रखडल्या गेल्या. यामागील कारणांचा विचार केल्यास पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे कोविड नाईन्टीन महामारी. दोन हजार वीस मध्ये या महामारीने संपूर्ण जगाला हादरवून सोडलं आणि त्याचा परिणाम प्रशासकीय प्रक्रियांवरही झाला. निवडणुका घेण्यासाठी आवश्यक असणारी मतदार यादी अद्ययावत करणे, प्रभाग रचना पूर्ण करणे आणि मतदान केंद्रांची व्यवस्था करणे यासारख्या प्रक्रिया या काळात थांबल्या. त्यानंतर प्रभाग रचनेत सातत्याने झालेले बदल हा आणखी एक मोठा अडथळा ठरला. सुरुवातीला एक सदस्यीय प्रभाग, नंतर दोन सदस्यीय प्रभाग आणि आता चार सदस्यीय प्रभाग रचनेचे निर्णय घेण्यात आले आहे.
ज्यामुळे गोंधळ निर्माण झाला असून याशिवाय ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा निवडणुका पुढे ढकलण्याचं एक प्रमुख कारण ठरला. सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणासाठी कठोर नियम लागू केले आणि त्यासाठी आवश्यक आकडेवारी आणि प्रक्रिया पूर्ण करण्यात वेळ गेला. या सर्व अडचणींवर मात करत आता राज्य निवडणूक आयोगाने एस ई सी सरकारला प्रभाग रचनेचे आदेश दिले आहेत आणि यामुळे निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. हा निर्णय घेण्यासाठी सरकार आणि निवडणूक आयोग यांनी केलेल्या प्रयत्नांचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण यामुळे स्थानिक लोकशाहीला पुन्हा एकदा गती मिळणार आहे. आता जाणूया प्रभाग रचना म्हणजे नेमकं काय? हा प्रश्न अनेकांच्या मनात येऊ शकतो. साध्या शब्दात सांगायचं तर प्रभाग रचना म्हणजे महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्राचं मतदारसंघांमध्ये विभाजन. यामध्ये शहरातील लोकसंख्या, भौगोलिक रचना, रस्ते, गल्लीबोळ आणि प्रशासकीय सोयी सुविधा यांचा विचार केला जातो. प्रत्येक प्रभागातून नगरसेवक निवडले जातात, जे त्या भागातील नागरिकांचे प्रतिनिधित्व करतात आणि स्थानिक पातळीवरील समस्यांवर उपाययोजना करतात. महानगरपालिकामध्ये नवीन चार सदस्यीय प्रभाग रचना आणि नगरपालिकामध्ये दोन सदस्यीय रचना यामुळे एका महानगरपालिका प्रभागातून चार नगरसेवक निवडले जातील, तर नगरपालिका प्रभागातून दोन नगरसेवक निवडले जातील. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे एकाच प्रभागातून अनेक नेते निवडून येतील, ज्यामुळे विविध समाज घटकांचे प्रश्न अधिक चांगल्या प्रकारे मांडले जातील. उदाहरणार्थ, जर एखाद्या प्रभागात पाणी पुरवठा, रस्त्याची दुर्व्यवस्था, कचरा व्यवस्थापन आणि सार्वजनिक वाहतूक असे विविध प्रश्न असतील, तर चार नगरसेवक मिळून या समस्यांवर प्रभावीपणे काम करू शकतील. ही रचना स्थानिक पातळीवर अधिक समावेशक आणि लोकाभिमुख प्रशासन निर्माण करेल. याशिवाय प्रभाग रचनेमुळे मतदारांना आपले प्रश्न मांडण्यासाठी योग्य प्रतिनिधी मिळेल आणि शहरातील विकास कामांना गती मिळेल. ही प्रक्रिया लोकशाहीचा पाया मजबूत करणारी आणि नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा घडवणारी ठरणार आहे. प्रभाग रचनेचे आदेश मिळताच राज्यातील सर्व महानगरपालिकांनी तयारीला सुरुवात केली आहे. ही प्रक्रिया अनेक टप्प्यात पार पडेल. पहिल्या टप्प्यात प्रभाग रचना अंतिम केली जाईल. यासाठी लोकसंख्येची आकडेवारी, भौगोलिक माहिती आणि इतर प्रशासकीय बाबींचा विचार केला जाईल. उदाहरणार्थ, पुणे महानगरपालिकेत सध्या प्रभाग रचनेचं काम जोरात सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यात मतदार यादी अद्ययावत केली जाईल.
यामध्ये नवीन मतदारांची नोंदणी, जुन्या यादीतील चुका दुरुस्त करणे आणि मतदारांचे पत्ते तपासणे यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. तिसऱ्या टप्प्यात आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. यामध्ये अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, ओबीसी आणि महिला आरक्षणाचे निकष लागू केले जातील. या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर राज्य निवडणूक आयोग निवडणूक कार्यक्रम जाहीर करेल. यासाठी मतदान केंद्रे, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे ई व्ही एम, सुरक्षा व्यवस्था आणि निवडणूक कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण यावरही काम सुरू झाले आहे. पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक आणि इतर मोठ्या शहरांमध्ये प्रशासनाने जोरदार तयारी सुरू केली आहे. या प्रक्रियांना काही महिने लागतील, पण येत्या काही महिन्यात निवडणुकांचा बिगुल वाजेल असा अंदाज आहे. प्रशासनाच्या या गतिमानतेमुळे नागरिकांमध्येही विश्वास निर्माण झाला आहे. या निर्णयाने राजकीय पक्षांमध्ये जोरदार हालचाल सुरू झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे गट, भारतीय जनता पक्ष बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि अजित पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इतर स्थानिक पक्ष आपापली रणनीती आखत आहे. काही शहरांमध्ये संयुक्त आघाड्यांचे प्रयत्न सुरू आहेत. उदाहरणार्थ पुण्यात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. तर भाजप आणि शिंदे गट स्वतंत्रपणे किंवा एकत्रितपणे मैदानात उतरण्याची तयारी करत आहेत. नागपूरमध्ये भाजपची पकड मजबूत असली तरी इतर पक्षही जोर लावत आहेत. ठाणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरमध्येही राजकीय चुरस वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक नेते आणि कार्यकर्ते गटागटात गल्लीबोळात जाऊन मतदारांशी संपर्क साधत आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, वाहतूक कोंडी आणि आरोग्य सुविधा यासारखे स्थानिक मुद्दे निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहेत. पक्षांनी आपले जाहीरनामे तयार करण्यास सुरुवात केली असून मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासने दिली जात आहे. विशेषतः पुणे आणि नागपूर सारख्या शहरांमध्ये निवडणुकीची रंगत वाढणार आहे आणि यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. आता जाणूया नागरिकांसाठी याचा अर्थ आणि जबाबदारी. हा निर्णय सामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. गेल्या काही वर्षांपासून निवडणुका न झाल्याने अनेक शहरांमध्ये विकास कामे खोळंबली आहे. रस्त्यांची दुर्व्यवस्था, पाणी पुरवठ्याची अनियमितता, कचरा व्यवस्थापनाचा अभाव आणि वाहतूक कोंडी यासारख्या समस्यांनी नागरिक त्रस्त झाले होते. नवीन नगरसेवक निवडले गेल्याने या समस्यांवर प्रभावी उपाययोजना करता येतील. याशिवाय नवीन नेतृत्वामुळे स्थानिक पातळीवर नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी एक नवीन व्यासपीठ उपलब्ध होईल. हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि यामध्ये प्रत्येक मतदाराची भूमिका महत्त्वाची आहे.
मतदानाचा हक्क बजावून नागरिक आपल्या शहराचा भविष्य घडवू शकतात. विशेषतः तरुण मतदारांनी या प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा, कारण त्यांचा सहभाग शहरांचा चेहरा मोहरा बदलू शकतो. याशिवाय नागरिकांनी आपल्या प्रभागातील उमेदवारांचा इतिहास, त्यांचे वचननामे आणि त्यांच्या कामाची पद्धत याचा अभ्यास करूनच मतदान करावे, जेणेकरून योग्य नेतृत्व निवडलं जाईल. महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकांचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. मुंबई वगळता पुणे, नागपूर, नाशिक आणि इतर सर्व महानगरपालिकांमध्ये प्रभाग रचनेची प्रक्रिया जोरात सुरू झाली आहे. हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांना नवीन नेतृत्व देईल, विकास कामांना चालना मिळेल आणि लोकशाहीला बळकटी येईल. तुमचं काय मत आहे पूर्ण माहितीवर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं, यावेळेसची निवडणूक कशी होईल, कोण बाजी मारणार? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आम्हाला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला.